आणि यानंतर एक धक्कादायक बातमी, रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे STच्या ज्या वाहक महिला आहेत त्यांच्या गर्भपातांचं प्रमाण कसं वाढलेलं आहे याचं वास्तव ABP माझानं दाखवलं आणि याच प्रकरणातली एक धक्कादायक माहिती आता समोर येते आहे. Satara मधल्या एका वाहक महिलेचा चालत्या STमध्ये गर्भपात झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. Satara तल्या पिल्लेश्वरीमध्ये राहत असलेल्या श्रद्धा बाबर यांची 7 फेब्रुवारीला मेढा ते Satara या बसवरती ड्युटी होती. रस्त्यांची अवस्था भीषण होती. दर 2 सेकंदांनी आदळणाऱ्या STतनं प्रवास करताना 2 महिन्यांची गर्भवती असलेल्या श्रद्धा यांना रक्तस्राव झाला. रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी गर्भपात झाल्याचं सांगितलं. STचा प्रवास आणि खड्ड्यांमुळे त्यांना आपलं बाळ गमवावं लागलं. मात्र केवळ खड्डे ही एकच समस्या नसल्याचं ते सांगतायत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
खड्ड्यांवरच्या समस्यांबाबत आता सध्या चर्चा करत असताना आपल्यासोबत आहेत एक Satara तील ST महिला कर्मचारी. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका काय प्रकार आहे तो. मॅडम, काय सांगाल, तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं काय घडलं होतं?
ड्युटीवरती आलेले होते. ड्रायव्हर गाडी त्यांच्या पद्धतीने चालवत होते आणि रस्त्यात खूप खड्डे असल्यामुळं गाडी खड्ड्यात गेली आणि ऑन ड्युटी माझं मिसकॅरेज झालेलं होतं. 2 महिन्याचा होता. त्याच्यानंतर मी एक 4 एक दिवस सुट्टी घेतली असेल आणि त्यानंतर ऑन ड्युटी आले. ड्युटी आल्यानंतर ना पुन्हा पूर्ण कंटिन्युअस महिनाभर मला त्याचा त्रास होत होता.
या सगळ्या प्रकारावर म्हणजे नेमकं काय कारण वाटतं, म्हणजे तुम्ही हा जो त्रास सगळ्यांना होतो
असं म्हणजे थोडक्यात एक काय अधिकारी लोक आहेत की ही ड्युटी तुम्ही केलीच पाहिजे, तुम्ही डबलला चढलंच पाहिजे. जर सपोज चढलो नाही तर व्यक्तिदोष होतात की बाबा हा ही डबलला चढली नाही ना, उद्याला हा ड्युटीच लावायची. असा विचार करत नाहीत की लोक येतात किती वाजता, घरचं सगळं बघून सगळ्या 4 वाजता उठली आहे मी, सगळ्यांचं टिफिन करून पोरगीचं बघून ड्युटीवर यायचं, ड्युटीवरनं 2 वाजता सुटल्यानंतर घरी जायचं, घरी राहिल्यानंतर धुनी भांडी बाकी चालत. आता सपोज जर डबल ड्युटीला चढल्यानंतर डबल ड्युटी झाल्यानंतर कधी करणार आम्ही? संध्याकाळचं घरी झाल्यानंतर स्वयंपाक कितीला करायचा? 11ला. जेवायचं कितीला? 11:30ला. झोपायचं 12:30ला, सकाळी 4ला परत उठायचं. म्हणजे प्रत्येक महिलेला हा प्रॉब्लेम आहे. 3.5 ट्रिप असतात, 3.5 म्हणजे 7 चक्कर, 7 चक्करमध्ये या खड्ड्यांना मग सारखं फेस करावं लागतं.
हे तुमच्या ह्या सगळ्या खड्ड्यांवरचं असं
हा, खड्ड्यांवरच आयुष्य आमचं थोडक्यात. घरी थोडा वेळ असतो, ड्युटीवर जास्त असतो आणि त्यात खड्ड्यात जास्त वेळ असतो. तर मागच्या महिन्यात आम्हाला सोलापूर होतं, सोलापूरला जायचं, सोलापूरहून रिटर्न यायचं. सोलापूर सकाळी 6ला चालू व्हायची, संध्याकाळी 7ला संपायची. 6ला म्हणजे उठायला लागायचं 4ला, संध्याकाळी 7ला संपली म्हणजे घरी पोहोचायला हिशोब द्यायचं म्हणजे 7:30, हिशोब दिल्यानंतर गाडी भेटत म्हणजे 7:30ची गाडी, घरी असतो पण 8:15, 8:15 वाजल्यापासून परत जेवण बनवायचं, परत आवरायचं. म्हणजे सकाळी पूर्ण 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही STच्या बांधीलच आहोत थोडक्यात. घरी आम्ही फक्त झोपण्यापुरतं असतो.
पगार किती?
पगार मला आत्ता माझी पेमेंट स्लिप बघितली तर 1000 चाल पगार मला आत्ता कटिंग बिटिंग होऊन 5000 रुपये येतो.
कसं भाग?
कारण की मी डबल ड्युटी करत नाही, माझं लहान बाळ आहे म्हणून. पण डबल ड्युटी करणं आणि पगार वाढवणं त्यात काय अर्थ नसतो. बेसिक आहे मला 4350, 4350मध्ये आम्ही जास्त वेळ STतच असतो. पगार तर एवढे कमी आहेत, तेवढ्यामध्ये काही भागत नाही. राहायला बाहेर आहे, घराचं भाडं आलं, सगळंच आलं, सगळा खर्च आला टोटल. पोरीला शिक्षण आलं, सगळा खर्च अजिबात भागत नाही पगारात या.